बघा ना किती यार येल्लो कलर आहे बाई BMW.
Hashtag Jaymhatre vlogs.
हा का बाई BMW. आजू शेट पण आहे, मोंटू शेट, करण शेट आणि आपला मोठा गरिबांचा मसिया.
नहीं हो गया. हाँ, मिलेगा ना आपको, मिल सकता है। मेरा एक दो जगह बात भी चालू है।
सिगरेट.
हाँ, आने का तो आ जाओ अभी, वैसा अगर आपको लेने के हिसाब से आ रहे हो तो आ जाओ.
हे पलव.
पलव काय शिस्तीन आलू चालू ना.
कैसा मेरा पार्सल ना 1.5 लाख 1.5 लाख मेरे को 280 देने के लिए रेडी है नासिक का, तो कैसा एग्जाम तो।
कडक येल्लो कलर आहे बाई, हे बघा मस्त येल्लो. इसका कितना विचारूच नको. ही गाडी बाबा बाबा कलरच एक नंबर आहे गाडीचा, कलर एक नंबर आहे. बघा ना किती यार येल्लो कलर आहे, बाप वाटतोय. चावी बघा, बघा ना मस्त वाटतोय ना गाडी, काय वाटतंय बघा. 7:30 झाले दादा. ब्रह्मांडला पोचलोय म्हणजे ठाण्याला. कौशिकचा बर्थडे आहे त्यानिमित्त आलेलो आणि आत्याला चिक्की पण देतो. पहिला आत्याला चिक्की देईन, मग तिथून जाईन कौशिकच्या बर्थडेसाठी. तर एन्टॉर्क घेऊन आलोय. आपली ओला आहे ना, जेजुरीला जाण्याच्या 3 दिवस पहिला, जेव्हा माझी तब्येत खूप म्हणजे खूप खराब होती आणि मी भाईंदरला गेलेलो कामानिमित्त आणि तेव्हा गाडी बंद पडलेली. तर ती कशी ना म्हणजे स्क्रीनवर आहे ना असं टॅप वगैरे केलं की चालू होते, होत नाही कधी कधी टॅप केलं तरी. डिस्प्लेवर आहे ना सगळं, पासवर्ड टाकल्यावर गाडी चालू होते, पण होत नव्हता. तर कसं असते की रिबूट मारायला लागते दर टाइम तसं झाल्यावर, तर रिबूट पण नाही होत आहे. तर आज जेजुरीला जाऊन आलोय मी, दुसरा दिवस आहे, म्हणजे 3 4 6-7 दिवस झालेत. ओलावाल्यांना मी फोन वगैरे करतोय, ते लोक जास्त काय हे नाही करत आहेत. आणि ॲपमध्ये जेव्हा मी प्रॉब्लेम रेस करतोय ना, तेव्हा लास्टला स्टेप असते ती म्हणजे सर्व्हिस स्लॉट बुक करायचा. तर स्लॉट नसल्यामुळे मला प्रॉब्लेम पण रेस करायला भेटत नाही. म्हणजे आज 6-7 दिवस झालेत, भंगार ओला, एकदम भंगार. घेऊच नका भाई, घेऊच नका, खरं सांग वैतागलोय मी. हे बघा, नाही रिबूट होत नाही खुलत, कर रिबूट कर. बघा दाबून ठेवलं, स्क्रीन ब्लँक झाली बघा, दाबून ठेवलेत बटन.
रिबूटच नाही होत आहे बघा. किती 10-15 सेकंड झाले, एवढ्याला रिबूट व्हायला पाहिजे. सोडव बटणं सोडव. आता हे बघा, वन क्लिकमध्ये झालं, टचच नाही होत. खूप टायमानंतर चालू झाले. तिथपर्यंत आम्ही एवढ्या उन्हात उभे होतो. म्हणजे असंच ओला घेऊन येत जर भेटत असेल तर बाई घेऊच नका तुम्ही. बघा परत तेच झालंय. रिबूट करून बघ होते का. दाबून ठेव ना हे पण. <coughs> दाबूनच ठेव. नाही होणार बाई, किती सेकंड झाले. एवढ्याला रिबूट व्हायला पाहिजे होता. चला आता कोलशेतला आलोय, आत्याला चिकी वगैरे देतो आणि निघतो भाई. शेफ काहीतरी बनवत आहेत. काय बनवते? पालक पनीर. चला बाई, कौशिक आणि निहार भेटले दादा. ए हॅपी बर्थडे,
माझा पण आहे, माझा पण.
Happy birthday. <laughs> हो, इथे कशाला आणले?
Yes.
आयफोन घ्यायला.
<laughs>
हाय, रेडी आहे. 140 बोलले, 142 बोलले, 140 करेल का?
चला आता तिथे फोन थोडा महाग पडत होता, दुसऱ्या इकडे चाललोय आता.
बॅग पकड तू.
बाई मोबाईल भेटतच नव्हता, अवेलेबल नव्हता. तर 11 वाजता सांगितले भेटेल आणि आता पैसे वगैरे दिलेत आपण, फोन करतील तेव्हा घ्यायला येऊ आम्ही. आता चाललो बाई, काय खाऊन वगैरे तो केक वगैरे पण कट करायचा बाकीच आहे. चला कशेलीला आलोय आता, कौशिकसाठी केक वगैरे घेतो. चला बाई, कौशिकच्या घरी आलो आता. इकडे केक वगैरे कट करून घेतोय.
ही बघ काय सांगते, पाया पडशील तर आरती करेन.
<laughs>
पैशाची डिमांड करायला.
तो विचारतो तिथे.
हे काय झालं?
Happy birthday to you, happy birthday.
ते बघ पडला त्याचा.
मी थांब जा.
अरे तिथे केकवर पडलंय माहितीये का?
ऐसे.
मी संपली अनलिमिटेड आहे का नाही रे?
त्यांना नको वाटते, आवडत नाही. #Jaymhatre vlogs.
खा क.
बरोबर आहे.
आता नवीन.
अरे
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kaushik, happy birthday to you.
ये रे रे.
आलो आलो.
व्हिडिओ काढा.
Happy birthday.
भाई.
कल कल ब्लॉग में दिखाऊंगा भाई.
चला बाई, केक वगैरे कट केला कौशिकच्या घरी. आता खायला चाललोय काहीतरी. किती वाजलेत यार?
10:55.
ते नाही समजणार.
10:55.
10:55 ना? 10:55.
तीन पेट्रोल.
तीनात नाक्याला आलोय मी. आहे खोली.
तीन पेट्रोल पंप झाले आतमध्ये.
पेट्रोल पंप काय?
तीन पेट्रोल पंप.
तीन पेट्रोल पंप.
ओके, मस्त.
विवेकाचा पेट्रोल पंप.
ए मस्त. मी हाय कोळी. भाई, मेन्यू एक नंबर मेन्यू आहे भाई, बघा ना.
हे सी फूडचे आहे, फिशचे वगैरे. चिकन
कडक वाटते ना एकदम, बघा ना.
त्याच्यामध्ये वाला भरलेले वांगी, कुठलं पण आहे घेऊ शकतात.
एक नंबर वाटते.
सोलकढी येईल.
मटर पनीर वाले, मटर पनीर वाले.
मावरा बिवरा आहे बघ, मटन, कोलबी,
मटर पनीर आहे, त्याच्यात काय देऊ? भाकरी, चपाती, वडे.
चपाती.
चपाती देऊ.
चपाती.
वडे काय कोंबडी वडे?
कोंबडी वडे नाही रे.
हा, मग भाकरी नंतर ऑर्डर करू.
हा, कोंबडी वडे द्या.
भाकरी नंतर ऑर्डर. भाकरी चपाती.
एक नंबर लॉलीपॉप आपला फेवरेट.
चपाती अजून वडे द्या.
एकामध्ये चार येतात वडे.
एकावर मग चपाती वेगळी का?
तुम्हाला थाळीमध्ये वडे देतो.
तुकडा करूया.
तुकडा ना काय बनवलं फोनसाठी.
चला बाई, लोक बसलेत. तर कौशिकला फोन आलेला, तुम्हाला जसं सांगितलेलं बुक करून आलेलो फोन. तर आता जातो फटाफट, 11:30 झालेत, फोन घेऊन येतो. इथे ऑर्डर वगैरे दिले. करण आणि पियुष बसलेत, मी कौशिक आणि निहार चाललोय.
कुठला फोन आहे तो?
फोन घेऊन येतो फटाफट, जवळच आहे इकडे, 5-10 मिनिटं लागतील.
कडक. इधर से हटो.
घे आता ते काढ, पेपर काढ, नीट सांभाळून.
139 दिया मेरे को.
उलटा.
बस आहे.
चला भाई, एक्स्ट्रा घेतले. ये तर असतेच, पण एक्स्ट्रा पण घेतले त्यांनी. स्क्रॅच गार्ड वगैरे लावायला घेतले आता.
यूट्यूब पे बना रहे हो?
फोन खोलतोय आता, म्हणजे ओपनच नव्हता केला, फक्त बॉक्स खोललेला,
पण नाही ऑन नव्हतं केलं.
ऑन नव्हता केला. तेच सफरचंद खावचला तर जेविले मस्त.
सफरचंद.
1.5 लाखाचा सफरचंद.
1.5 लाखाचा सफरचंद आहे भाई. दाखव मोबाईल.
100 रुपये किलो काही नाही का?
एक नंबर भाई.
अबे, उघडलं एवढं लवकर. दे आता ऍपल आयडी टाकतो माझी पटकन.
<laughs> तुझी टाका का?
साले दिखाता मेरे को क्या आता है.
इंग्लिश इंग्लिश टाक, नाही तर टाक चायनीज.
होय, आमची टाकायची ऍपल आयडी, तुझी नको टाकू.
पक्क्या ऍपल आयडी, पक्क्या ऍपल आयडी टाक यांच्या सगळ्या.
प्रायव्हसी कार्ड लावलाय. टाक.
बाई, रात्रीचे 1 वाजलेत, जेवलो वगैरे.
भाई घे रे ती खुर्ची घे ना.
तर आता ठाणे स्टेशनला आलोय. तर इकडे लॉलीपॉप खायची इच्छा होती, तर घेतलं लॉलीपॉप.
12 प्लस नेटवर्क कितना डल.
बाई परत घेतला. आता गाडीत खात खात चाललोय. आता फिरतो मस्त. ए,
तो गाइस, यहाँ पे हम लोग मस्त फिरते हुए.
मस्त फिरते हुए.
मात्र जेव्हा पण चायनीज पोटात जात नाही ना जेवणाचा.
नाही, ही गोष्ट खरं आहे, चायनीज गेल्याशिवाय पोटाला थार नाही भेटत. तर थार नाही भेटत तर 4x4.
तार नाही पण
फालतू जोक नको मारू पियुष.
त्यांनी जरा इमानच्या गावान रेवून नाही काही असर झाले ग.
नाही, हिमांशूच्या गावात नाही रेत मी, मोरव्या रेतो.
हे म्हणजे जे
तो गोडदेवला रेतो हिमांशू.
मात्रे पण.
आता उपवनला आलोय बाई. उपवनला एक नंबर बनवले, सगळं नवीन केलं इकडे बाई, एक नंबर बनवले बघा. हे बघा, फाउंटन आहे. हे लोक चालले फोर व्हीलर मध्ये. आता पियुषच्या घरी चाललो बाईकवर. निहारचे आलो आलो पोचलो बाई. मस्त शेकोटी केले निहारच्या घराच्या बाहेर. आ गरम गरम हे मस्त नाही यार, गरम गरम आहे.
चल आतमध्ये बसू.
हा चल. 3:30 वाजले, खूप गप्पा गोष्टी केल्या, आता निघतोय आम्ही. चला बाय बर्थडे बॉय, चल.